नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आली तीन हजार आठशे ऐंशी क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार तीनशे अकरा रुपये, सर्वसाधारण चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जळगाव म्हसावद आवक आली पंधरा क्विंटल, किमान दर तीन हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर तीन हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली एकशे एकाहत्तर क्विंटल, किमान दर तीन तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर चार हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवक आली छप्पन क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे बावन्न रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे सव्वीस रुपये.